नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir only ह्या युट्यूब चॅनलवर स्वागत. आज या सेशनमध्ये आपण डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीचचं interrogative sentence म्हणजे प्रश्नार्थक वाक्याचं आपण इनडायरेक्ट स्पीच आपण पाहणार आहोत. तर पहा, प्रथम तुम्हाला वाक्यांचे प्रकार हे माहिती असणं गरजेचे आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही direct indirect speech करता त्यावेळेस त्याच्यात होणारे बदल, काळांचे आणि इतर बदल हे तुम्हाला माहिती असणं गरजेचे आहे. पहा, त्या लेक्चरची लिंक मी तुम्हाला वरती आय बटनमध्ये देत आहे आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देत आहे. जोपर्यंत ते बदल, काळाचा बदल हे तुमच्या लक्षात येत नाही तोपर्यंत तुम्हाला वाक्यरचना सोडवता येणार नाहीत. ओके, तर पहा, पहिल्यांदा ते लेक्चर पहा, नंतर मग हे पाहून घ्या. बघा, यासाठी तुम्हाला हे समजण्याकरिता तुम्हाला वाक्यांचे प्रकार हे लक्षात असणं गरजेचे आहे. बघा, interrogative sentence म्हणजेच काय, प्रश्नार्थक वाक्य. बघा, इंटरोगेटिव्ह सेंटेन्सचे दोन प्रकार पडले. पहिला प्रकार आहे WH question म्हणजे WH type question, हे लक्षात घ्या मित्रांनो तुम्ही आधी. त्यानंतरचा त्याचा दुसरा प्रकार आहे वर्बल क्वेश्चन. काय वर्बल, त्यासनेच आपण काय म्हणतो, येस नो टाईप क्वेश्चन. बघा, WH type question म्हणजे काय, की असे प्रश्न की ज्यांची सुरुवात ही WH ने होते, म्हणजे जे काही WH असतील जसे की what, where, when, how, नंतर how much, how many किंवा which, whose, हे जे काही WH आहे हे म्हणजे WH झाले. ओके, ह्यांनी जर सुरुवात झाली तर ते वाक्य तुमचं WH type question मध्ये येतं. आणि जर टू बीच्या रूपांनी म्हणजे am, is, are, was, were, do, does, have, has या अशा टू बीच्या रूपांनी जर वाक्याची सुरुवात झाली तर मग ते काय असणार तुमचं वर्बल, म्हणजेच त्याला येस नो टाईप क्वेश्चन पण म्हणतात. येस नो टाईप क्वेश्चन का म्हणतात की बघा, जर तुम्ही ते प्रश्न बघा, मी तुम्हाला मराठीत सांगतो, तू अभ्यास करतो का म्हणजे काय, ह्या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे की तुम्हाला करत असाल तर तुम्ही येस म्हणणार, नसेल तर नो. आलं लक्षात? बघा, म्हणजेच प्रश्न विचारल्यानंतर तुम्हाला उत्तर भेटतं किंवा नाही भेटत, म्हणजे त्याच्या उत्तराची सुरुवात ही येस किंवा नो ने होते, म्हणजेच त्याला येस नो टाईप क्वेश्चन पण म्हणतात आणि वर्बल क्वेश्चन पण म्हणतात. मग आपल्याला हे माहिती असणं गरजेचं आहे की WH type कोणते आणि वर्बल म्हणजे येस नो टाईप क्वेश्चन कुठले आहे. हे दोन प्रकार आहेत interrogative sentence म्हणजे प्रश्नार्थक वाक्याचे दोन प्रकार आहेत, हे तुम्हाला माहिती असणं गरजेचे आहे. पहा, आता इथं मी काय केले, एक वाक्यरचना दिली आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला रिपोर्टेड स्पीच आणि रिपोर्टिंग वर्ब. बघा, हे जे आहे तुमचं, हे आहे तुमचं काय, रिपोर्टिंग वर्ब, एक तर सुरुवातीला असतं किंवा बॅक साईडला असतं, आणि हे जे आहे तुमचं काय, रिपोर्टेड स्पीच म्हणजेच पहा, तुम्हाला एकदम साध्या आणि सरळ शब्दात सांगतो, बोलणारी व्यक्ती आणि ऐकणारी व्यक्ती. ओके, बघा आता यासाठी तुम्हाला काही नियम आहेत. बघा हे समजून घ्या, रिपोर्टेड स्पीच आणि रिपोर्टिंग वर्ब. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला बोलणारी व्यक्ती आणि ऐकणारी व्यक्ती ह्या दोन गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचे आहे. आता ज्यावेळेस तुम्ही इंटरोगेटिव्ह सेंटेन्सचं तुम्ही direct indirect speech करता तर त्यासाठी काही नियम आहेत. पहा, पहिला जो नियम आहे, पहिल्यांदा काय बघायचं तुम्हाला, वाक्यातनं बोलणारी व्यक्ती आहे का. काय पहिल्यांदा काय पाहायचं तुम्हाला, बोलणारी व्यक्ती आहे का. काय बोलणारी व्यक्ती. नंतर आहे 2 नंबरला तुम्हाला काय लिहायचंय, आस्क. ओके, 3 नंबरला काय करायचंय तुम्हाला, ऐकणारी व्यक्ती, हे लिहून घ्या, ऐकणारी व्यक्ती असेल तर लिहा, नसेल तर सोडून द्या. ओके, नंतर आहे 4 नंबरला पहा ह्याचा नियम, वाक्यात WH असेल तर WH घेणे बघा, आणि नसेल तर इफ घेणे. काय नसेल तर इफ घेणे. त्यानंतर आहे 5 नंबरला कर्ता, 6 नंबरला टू बीचं रूप किंवा क्रियापद. ओके, आणि 7 नंबरला राहिलेला भाग म्हणजेच बदल करून घेणे, जे का असेल काळामध्ये किंवा जे स्त्रीलिंग पुल्लिंग, आता यू आहे ह्याचं काय असेल, स्त्रीलिंग आहे पुल्लिंग आहे, ते बदल करून घेणे. बघा आता आपण एक वाक्यरचना सोडू, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल नियमाप्रमाणे. बघा बघा he ask, आता बोलणारी व्यक्ती आहे का, आहे. कोण आहे, ही. सुरुवातीला काय करायचं तुम्हाला, ही. नंतर 2 नंबरला काय घ्यायचं तुम्हाला, आस्क आहे तसंच घ्या. ओके, ऐकणारी व्यक्ती आहे का ह्याच्यामध्ये, नाहीये, म्हणजे ह्याच्या पुढं हे जे वाक्य आहे रिपोर्टिंग वर्ब ह्याच्यामध्येच ऐकणारी व्यक्ती असते, बरोबर. बघा he asked, नंतर काय करायचं तुम्हाला, बघा वाक्यात जर WH असेल तर WH घेणे. बघा ह्या वाक्याची सुरुवात कशाने झाली आहे, WH ने. मग इथं डायरेक्टली तुम्हाला काय करायचंय, WH घ्यायचं. कुठलं आहे, व्हॉट. जे वाक्यात आलं आहे तेच तुम्हाला WH घ्यायचंय. जसं की बघा he asked what. Okay, नंतर काय करता, आता करता what were you revising, he asked. बघा तू काय रिवाइज करत आहेस. आता इथं जर एखादी लेडीज असेल किंवा जर फिमेल असेल तर तुम्ही तिथं ही किंवा शी पण घेऊ शकता. मी आता इथं काय करणार आहे? ही, म्हणजे ही. आता वर you revising म्हणजे हा कुठला काळ आहे? Continuous past tense. तर मग ह्याच्यात तुम्हाला चेंजेस कुठं करायचे? कंटिन्युअस परफेक्ट पास्ट टेन्स मध्ये, म्हणजे चालू पूर्ण भूतकाळामध्ये. He had been, काय? He had been, okay, कर्ता किंवा टू बी रूप. He had been revising. Okay, बघा, he asked what he had been revising. बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला शेवटी काय करायचंय? क्वेश्चन मार्क द्यायचा नाही. काय? ज्यावेळेस तुम्ही इनडायरेक्ट स्पीच करता त्यावेळेस तुम्हाला हा क्वेश्चन मार्क अजिबात द्यायचा नाही. त्यानंतरच पहा वाक्यरचना. Avnish said Sanchit, what are you doing? What are you doing in the garden at this time? Okay, आणि क्वेश्चन मार्क. आता इथं आपल्याला काय करायचंय? चेंजेस. बघा कसं, सूत्रानुसार पहिल्यांदा कोण आहे? बोलणारी व्यक्ती कोण आहे? अवनीश सेड. सुरुवातीला काय करायचं तुम्हाला? बोलणारी व्यक्ती घ्यायचे अवनीश. आता सेड आहे, सेडच्या ऐवजी तुम्हाला इथे काय घ्यायचंय? आस्क्ड. नंतर काय आहे? ऐकणारी व्यक्ती कोण आहे? संचित. म्हणजे तो कोणाला उद्देशून बोलतोय? संचितला. मग इथं घ्या अवनीश आस्क्ड संचित. आता वाक्यात WH असेल तर WH घ्या. बघा, वाक्यामध्ये WH आहे, आहे. व्हॉट घ्या, व्हॉट. नंतर काळ कोणता आहे? Continuous present tense. आता कंटिन्युअस प्रेझेंट tense असेल तर त्याचा तुम्हाला कशामध्ये करायचंय? कंटिन्युअस पास्ट टेन्स मध्ये त्याचा तुम्हाला बदल करायचा आहे. बघा, what are you doing. आता संचित हा मुलगा आहे, म्हणून इथं काय करणार? कर्ता, त्यासाठी पुल्लिंग he was. He was doing in the garden. आता ऍट. आता बदल अजून कुठं करायचा आहे? धिस. बघा बदल कुठं कुठे गेले, वर, ओके, आणि धिस. धिसचा बदल दॅट.
Question mark remove. म्हणजे Avnish asked Sanchit what he was doing in the garden at that time. Question mark remove. बघा, राहिलेल्या भागामध्ये तुम्हाला काय करायचं आहे? बदल करायचा आहे. ओके, आता आपण हे काय केले, दोन वाक्यरचना WH असलेले घेतले. आता दोन वाक्यरचना घेऊ आपण ज्याच्या की ज्याच्यामध्ये WH नाही. हे लक्षात आलं असेल? हे नियम लिहून घ्या, नियमाप्रमाणे वाक्यरचना बनवा, तुमच्या लक्षात येऊन जाईल. फक्त तुम्हाला काय लक्षात ठेवायचंय की ऐकणारी व्यक्ती आहे की नाही. ओके, आणि बोलणारी व्यक्ती तर असणारच आहे, आणि काळांचा बदल आणि त्याचे इतर बदलही तुम्हाला लक्षात ठेवायचे. पहा, त्यानंतरची वाक्यरचना सोपा टॉपिक आहे, फक्त तुम्हाला काय करायचंय, थोडंसं प्रॅक्टिस करायची आहे त्याच्यावर. Rashmi said to Jaya, are you going to Mumbai? आणि क्वेश्चन मार्क आणि इन्व्हर्टेड कॉमा कंप्लीट. आता पहा, बोलणारी व्यक्ती कोण आहे? रश्मी. घ्या सुरुवातीला बोलणारी व्यक्ती ही कंपल्सरी वाक्यामध्ये असते. बघा, सेड टू च्या ऐवजी तुम्हाला काय घ्यायचंय? आस्क्ड जया. बोलणारी ऐकणारी व्यक्ती असेल तर लिहा, नसेल तर सोडून द्या. आता आहे म्हणून आपल्याला इथं घ्यायचंय. रश्मी आस्क्ड जया. आता वाक्यात जर WH नसेल, बघा WH असेल तर काय करायचंय? WH घ्यायचंय. WH नसेल तर इफ घ्या, इफ. आता रश्मी सेड टू जया. आता जया ही कोण आहे? मुलगी आहे. मग आता ही यू आर यू म्हणजे कोणाच्या संदर्भात वापरलेले? जया, म्हणजे शी. कंटिन्युअस प्रेझेंट tense आहे त्याचं past, was going to Mumbai. Question mark remove करायचे, अवतरण चिन्ह पण काढून टाकायचे. बघा, सूत्रानुसार बनवा, तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, if घेतलं, त्यानंतर कर्ता घेतला, टू बी स्वरूप घेतलं, ओके, नंतर गोइंग टू मुंबई. आता ह्याच्यामध्ये काय बदल नव्हता म्हणून आपण बदल केलेला नाही. फक्त काय केलं, सेड टू काढलं, त्याच्याऐवजी आस्क घेतलं, नंतर ह्याच्या काळात बदल केला, अवतरण चिन्ह काढून इफ घेतलं. ओके, त्यानंतरची पुढची वाक्यरचना घ्या. Are you ready? Question mark, अवतरण चिन्ह, his mother asked. बघा, आणि वाक्य बघायचं कुठल्या ह्याच्यातलंय. बघा, तुम्ही ज्यावेळेस direct indirect speech तयार करणार म्हणजे वाक्यरचना बनवणार, पहिल्यांदा तुम्हाला काय समजून घ्यायचंय की वाक्याचा प्रकार कोणता आहे. ओके, आणि नंतर त्याच्यामध्ये काळ कोणता आहे, हा एक म्हणजे ही एक गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची. आणि दुसरं म्हणजे कुठले बदल करायचे. ओके, ह्या तीन गोष्टी तुम्हाला इनडायरेक्ट स्पीच करताना लक्षात कायम तुम्हाला ठेवायचे, तरच तुम्हाला वाक्यरचना बनवता येते. बघा, आता his mother, बोलणारी व्यक्ती कोण आहे? His mother. Okay, घ्या, his mother asked. वाक्यामध्ये WH आहे का? नाही. म्हणजे वाक्याचा प्रकार तुम्हाला ओळखता आला पाहिजे ना. आता असर्टिव्ह असेल तर त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह असे दोन प्रकार असतात. तसंच इंटरोगेटिव्ह असेल तर त्याचेही दोन प्रकार, WH type आणि वर्बल. हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे, हे WH आहे का वर्बल आहे. आता हे काय तुमचं वर्बल आहे. तसं मी तुम्हाला सांगितलं होतं की वर्बलची सुरुवात ही कशाने होते, am, is, are, was, were, have, has किंवा do, does, did हे होते. म्हणजे बघा, तिथं आर ने सुरू झाले. बघा, his mother asked. आता हे WH नाहीये, वर्बल आहे. तर मग काय करायचं, if his mother are you ready. आता करता ही कंटिन्युअस प्रेझेंट, सॉरी फक्त प्रेझेंट tense आहे, त्याचा पास्ट करायचं, he was ready. Question mark काढून टाकायचा, फुल स्टॉप द्यायचा, अवतरण चिन्हही काढायचं. His mother asked if he was ready. बघा, या नियमानुसार तुम्ही बनवा. तुम्हाला जसं सांगितल्याप्रमाणे वाक्यांचे प्रकार हे तुम्हाला माहिती असले पाहिजे, काळ माहिती असले पाहिजे आणि इतर बदल, तरच तुम्हाला ह्या वाक्यरचना सोडवता येतील. ह्या सगळ्यांची वाक्यांच्या प्रकारांची लिस्ट म्हणजे लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, पाहून घ्या. आणि काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये प्लीज कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण ह्यानंतरचा जो प्रकार असेल तो आपण घेऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.